जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे देवस्थानमधून एखादं तीर्थक्षेत्र त्या ठिकाणावरून तुम्ही देवतेची शक्ती सोबत घेऊन जाऊ शकता का, आणि असं करता येतं का, आणि ही करावं का, केलं पाहिजे का? आता तुळजापूरमधला जर तुम्ही एक आता पाठीमागं एक न्यूज बघितली मी, त्या ठिकाणी आलं होतं की कुणीतरी तांत्रिक होम हवन केलं आणि देवीच्या आयुधांमधलं तत्व आणि देवीमधलं सत्व काढून तलवारीमध्ये स्थापन करून तलवार घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी शक्य आहेत का? ह्याच्यामध्ये काही लोकांच्यात वाद आहेत, काही म्हणतात असं शक्यच नाही, काही म्हणतात हे शक्य आहे. तर यासंबंधी माझ्या काही शिष्यांनी मला विचारलं की गुरुजी तुमचं काय मत आहे ह्याच्या बाबतीत, ह्या गोष्टी शक्य आहेत का? तर मी त्यांना सांगितलं की बाबा हे शक्य आहे, पण हे कुणी पण करू शकत नाही, त्याला प्रचंड असा साधक पाहिजे तर त्या गोष्टी तो करू शकतो. जर का प्रचंड साधक असेल, अतिप्रचंड जर त्याची इच्छाशक्ती, दांडगी इच्छाशक्ती असेल तर तो त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती काहीसुद्धा करू शकतो. मानवामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. मानवाने आध्यात्मिक जगात आणि लौकिक जगामध्ये धुमाकूळ घातलाय आपल्या शक्ती सामर्थ्याने, इच्छाशक्तीच्या जोरावरती. लौकिक जगात कसा घातलाय, त्याने पंचमहाभूत अधीन करून टाकलेत, लक्षात घ्या. मानवाने बुद्धी कौशल्याच्या त्याच्या इच्छाशक्तीच्या जोरावर. मानवाला नाही पंख, पण तो विमानातनं फिरतो, हेलिकॉप्टरमधनं फिरतो, अंतरिक्षीसुद्धा भ्रमण मानवाने केले, पार चंद्रापर्यंत मानव जाऊन आलाय. कशाच्या जोरावर जाऊन आलाय? इच्छाशक्तीच्या जोरावर जाऊन आलाय. प्रकृतीने त्याला तसं बनवलंय का? पंख दिलेत का? नाही दिले. मानव समुद्रातनं सुद्धा पलीकडे जातो. कशाच्या जोरावर जातो? बुद्धी कौशल्य, टेक्निक आणि इच्छाशक्तीच्या जोरावर. त्याने जहाजाचा शोध लावला, पाणबुडीचा शोध लावला, काय पाहिजे ती केले मानवाने. मानवाने असे भयंकर महाभयंकर आजारांवर सुद्धा औषधं शोधून काढली. कशाच्या जोरावर? इच्छाशक्तीच्या जोरावर. मानव हा असा प्राणी देवाने निर्माण केला की ती अतिविशेष माणसाचं गुण आहे. माणसाच्या अंतर्यामी अत्यंत सुप्त अवस्थेत बऱ्याच शक्ती दाडलेल्या आहेत. काही लोक त्या काही अंशी ते जागृत करतात, पण असं काही नाही की तो माणूस करू शकत नाही. माणूस सर्व काही करू शकतो. पूर्वीचे जर तुम्ही आपले जे हिंदू धर्मातले जे काही ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये जे काही दाखले दिलेले आहेत, लक्षात घ्या, हेच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की मानवा तुझ्यातल्या आत्मशक्ती जागृत कर. काय ते धडाकेबाज पिक्चरमधला काहीतरी एक बघा डायलॉग आहे, आठवण आहे मला, थोडा थोडा आठवते की जागी कर तुझ्यातली आत्मशक्ती, बाकी सगळा मनाचा खेळ, असं काहीतरी आहे ते. ते खरं आहे. तुझ्यातली आत्मशक्ती जर जागृत केली तर तू काय पण करू शकतो. आता हे झालं ह्या लौकिक जगातलं सांगितलं तुम्हाला, आध्यात्मिक जगतातले सांगतो किस्से. एक कथा आहे, एका सतीने शाप दिला होता गुरुचरित्रामध्ये किंवा कुठल्या तरी ग्रंथामध्ये मी ती कथा वाचली की एका ऋषीने शाप दिला होता त्या नवऱ्याला की सूर्य उगवताना तुझा मृत्यू होईल. तर ती सुद्धा सतीने शाप दिला की सूर्यच उगवणार नाही जर का माझा नवरा मरणार असेल तर त्याचा सूर्यप्रकाश पडून ते जर तो मारणार असेल तर मी जर खरी सती असेल तर सूर्यच उगवला नाही पाहिजे. आणि सूर्यदेवाला संकट पडलं होतं, आता उगवायचं कसं, सूर्य उगवायचं बंद झालं. त्यावेळेला सरस्वती, लक्ष्मी, जगदंबा, पार्वती ह्या तिघींनी जाऊन तिची समजूत काढली की तू सूर्याला उगू दे, तुझा नवरा जरी मेला तरी आम्ही परत जिवंत करू. फलाने ढिमकन ती भरपूर पोटापुढं विषय म्हणजे मोठा ते कथा आहे. हे कथेतनं काय सांगतो, कथेतनं अर्थ काय निघतो की तुम्ही अगदी काही बी करू शकतोय माणूस तपोबला. सावित्रीची जर कथा तुम्ही बघितली, तिने मेल्याला नवरा परत जिवंत केला, यमा बरं भांडून आणलाय त्याला, आणलाय का नाही आणला? सानुसोया मातेने ब्रह्मा विष्णू महेश तिघांना बाळ करून टाकली होती. असं केलेलं आहे लोकांनी पहिलं तपोबलाच्या खेळावर, तपोबलाच्या स्वतःच्या सामर्थ्याच्या ह्याच्या जोरावर पाहिजे ती केलेली. आता देव नेता येतो का, तर ही तर आता मी पहिल्यांदा क्लिअर केल्यात गोष्टी की मानवाकडे प्रचंड सामर्थ्य, मानव काहीही करू शकतो मनात आणलं तर. तर आता दुसरा विषय हे घेऊ की देवस्थान बरोबर घेऊन येता येतं का, तर नेता येतं. कसं नेता येतं ह्याचे उदाहरणं तुम्हाला मी सांगतो. जर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथ बघितला भगवान शिवशंकरांचा, त्याच्यामध्ये तुम्ही बघा रावणाने कैलास पर्वतावर जाऊन मोठा शंकरापुढं बसला होता आणि तपस्या करत होता, शंकराला आळवत होता स्तुती गायन करून, आणि त्याच्यात एवढी तीव्रता आणि भयानक पद्धतीतनं तो हे करत होता, साधना करत होता की शनी शंकर अगदी घणाघाती त्याने देवाला आळवण्याचा प्रयत्न केला. देवाला ऐकावं लागलं त्याला. देव म्हणला, बाबा ही थांबव, काय इच्छा काय तुझी, कशासाठी धुमाकूळ घालतोय? तो काय बोलला, माझ्याबरोबर तू लंकेला येऊन चल. शंकर बाकीची नंदी वगैरे रडायला लागले ना, गणपती नंदी सगळे, नाही ना म्हणले तसं नका, तसं काय तुम्ही जाऊ नका. मग तर शंकर काय म्हणले की बाबा मी स्वतः तर ही कैलास पर्वत सोडून येऊ शकत नाही, तर मोठ्या प्रमाणात माझे शिवगण नाही का, आणि तर मी इथं खुश आहे, मला इथं करमून जाते, त्याच्याऐवजी मी तुला माझ्या हृदयातलं आत्मलिंग देतो, ते तू तिथं घेऊन जा, त्याच्यामध्ये माझा पूर्ण रूपाने निवास आहे, तर ते आणि मी दोन्ही एकच आहे, त्याच्या बाबतीत काही शंका धरू नको, घेऊन जा. मग शंकरांनी त्याला आत्मलिंग दिलं. आता ती गणपती बाप्पांनी विष्णू यांनी काय देवादिकांनी करून की बाबा नाही गेलं पाहिजे, मग त्याला गोकर्ण महाबळेश्वरच्या ठिकाणी गणपतीने स्थापना केली. ते रावणाला लघवीला लय आलं तर त्याने गणपतीच्या हातात दिलं. ही पुढची कथा तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला ती जास्त कथा सांगण्याचं काही प्रयोजन नाही, कारण की तुम्हाला ती माहिती आहे कथा. बोध काय घ्यायचा आहे की रावणाने नेण्याचा प्रयत्न केला आणि तो काही अंशी त्यांनी सक्सेससुद्धा केला होता. पूर्ण सक्सेस जरी नाही झाला तरी त्यांनी कमीत कमी त्या गोकर्ण महाबळेश्वरपर्यंत देवाला आणलं होतं. दुसऱ्या गोष्ट, आता ही एक एक किस्से तुम्हाला मी सांगतो. मणिमल्ल दैत्यांनी देवी कालिकेला काय केलं, तर यंत्रामध्ये त्यांनी स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं काय पुढं आणखीन तांत्रिक काय त्यांचं त्यांना काय करायचं होतं, ती हाणून पाडलं देवांनी मार्तंड भैरव अवतार घेऊन. पण ती प्रयत्न तर त्यांनी केला होता तसा, म्हणजे का प्रयत्न केला, काहीतरी आहे ना त्यात. दुसरी गोष्ट, गौतम ऋषींनी तुम्ही बघा काय काय केले, किती ठिकाणी ज्योतिर्लिंगांची जी स्थापना झाली काय कशासाठी झाली, देवांना आणलंच ना त्यांनी तिथं बोलून. तुम्ही महाकालेश्वर बघा, घृष्णेश्वर पहा, नाही का. परत तुम्हाला अजून एक सांगतो का, आता सती मालूबाई आमच्या इथं सोमेश्वर देवस्थान आहे करंजी गावात. त्या सतीनी, त्या मालूबाईनी, त्या साध्वीनी, भक्त शिरोमणी साध्वी सती मालूबाई, तिने सौराष्ट्रामधलं सोमनाथ ज्योतिर्लिंग आहे तिथं, हिथं आणलं तिने. कशाच्या जोरा? भक्तीच्या जोरावर आणलं. सोनारी तीर्थक्षेत्रात असलेले काळभैरवनाथ ह्या कमळाजी महाराजांनी वीरमध्ये आणलं, त्यांना भक्तीच्या जोरावर बोलवून आणलं बरं का. आणि त्या वीरमधनं सुद्धा तुळाजी महाराजांनी त्यांना कुडीतला घेऊन गेली. हे काय दाखले कशाचे येते की देवांना आणता येतं, देवाला तुम्ही घेऊ शकता बोलून, म्हणजे मानवांनी ते केलेलं आहे. त्याच्यानंतरनं सावता माळ्याचा एक किस्सा तुम्हाला सांगतो. ते किस्सा रंजक आहे. ज्या वेळेला पंढरपूरमध्ये यात्रा भरली होती आणि सावता माळ्यांना विठ्ठलाला भेटायची इच्छा झाली, त्यांनी घणाघाती एकदम जोरदार नामघोष चालू केला की यावाच लागेल इथं, तुला दर्शन द्यावाच लागेल. त्या टायमिंगला पांडुरंगाला यावं लागलं. सावता माळी कधी जात नव्हते तिकडं पंढरपूरला, ती देवच यायची, त्यांना त्यांचं आलं की ती देवाला बोलून घ्यायची. देव स्वतः आले, ते सावता माळ्यापाशी रानात बसले. सावता माळ्यांचं ब्रीद वाक्य घोषणाच होती, कांदा मुळा भाजी हीच विठाबाई माझी. ह्याच्या अनुषंगानं त्यांनी साधना करत असायची ती. तर सगळे गेले वारकरी पंढरपूरमध्ये, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, मूर्तीचं दर्शन सगळ्यांनी घेतलं. तर मूर्ती म्हणजे देव आहे का? मूर्ती म्हणजे देव नाही, हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. मूर्ती म्हणजे देव नाही, मूर्तीत जे सत्व आहे विद्यमान ते देव आहे. तुम्ही ते मूर्तीला पूजत नसतात, त्यातल्या देवाला पूजायचं असतंय, तुम्ही लक्षात घ्या.
तर ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज हे दोघं जण तिथं गेली. त्यांनी बघितलं की अरे बाबा, इथं तर फक्त मूर्ती दिसते, देव कुठं गेला, ह्यातलं सत्व तत्व गेलंय कुठं. मग त्यांनी ध्यान लावलं, मग त्यांना कळलं की सावतामाळ्याच्या रानात ती गेल्यात. मग तिथं गेल्यानंतर मग सावतामाळ्यांनी देव म्हणले की मला लपवा, मग ते हृदयात लपले. मग परत ह्या दोघांनी तिथं गेले, त्यांनी परत देवाची समजूत काढली, देवाला समजून सांगून परत घेऊन गेले ते पंढरपूरला देवाला. म्हणजे ह्यातनं तर तुम्हाला आढळतंय की बाबा देवाला माणूस नेऊ शकतो, हे ह्यातनं सिद्ध होतं. दुसरी गोष्ट, आता अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर हां, आता थोडं फिलॉसॉफीच्या माध्यमातून उत्तर देणं आवश्यक आहे, कारण की काही आपले सबस्क्रायबर फिलॉसॉफीचा भरपूर स्टडी असतो त्यांचा, आणि त्या अनुषंगानं उत्तर थोडंसं टच करणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता जे फिलॉसॉफीचे अभ्यासक आहेत की ज्यांना तत्त्वज्ञानाचं माहिती आहे, तर त्यांचं काय मत येईल की पूर्ण ब्रह्मांड परमेश्वराने व्याप्त आहे, सकल ब्रह्मांड व्याप्त आहे. तर ब्रह्मांड व्याप्त असताना पूर्ण चराचर व्याप्त आहे, त्याच्याशिवाय एक अणुरेणू एवढी सुद्धा जागा रिक्त नाही. तर त्या देवाला इकडून तिकडं जर नेऊ कसा शकतो माणूस? मग तिकडून तिकडं त्या देवाला नेलं तर त्या ठिकाणी राहतं काय, मग त्या ठिकाणी देव नाही का? ह्याचं उत्तर मला तुम्हाला द्यायचं आहे. तर मित्रांनो, परमेश्वर जे आहे किंवा जे सगुण आणि निर्गुण ह्याचे दोन भाग आहेत, लक्षात घ्या. सगुण साकार, निर्गुण निराकार. तर जो निर्गुण निराकार परमेश्वर आहे तो पूर्ण ब्रह्मांड व्याप्त आहे, त्याने पूर्ण ब्रह्मांड व्याप्त आहे, त्याने हे आकाश सुद्धा व्याप्त आहे, सर्व व्याप्त आहे त्याने, तुम्ही मी सगळं सगळ्यात ते पूर्ण भरून येते तत्व. आणि पण जे सगुण साकार आहे ते कसं आहे, ते लिमिटेड आहे, ते लिमिटेड आहे. म्हणजे कसं आहे सांगतो तुम्हाला, जसं पाण्याने भरलेला हंडा आहे, पाण्याने भरलेला हंडा आहे आणि त्याच्यामध्ये एक बर्फाचा खडा तुम्ही टाकला तर तो बर्फाचा जो खडा आहे ना त्याला आकार प्राप्त आहे, त्याला गुण प्राप्त आहे, म्हणजे तो सगुण साकार आहे, लक्षात घ्या. आणि जे पाणी सगळं ते निर्गुण निराकार आहे. तर ज्या वेळेला तुम्ही बर्फाचा खडा तिथनं तिकडं नेणार त्यावेळेला त्याची जी जागा आहे ती निर्गुण निराकार पाणी घेणार आहे, लक्षात घ्या. फक्त सगुण साकार पुढे गेले, पण निर्गुण निराकार आणि सगुण साकार हे दोन्ही एकच आहे. एकच आहे म्हणजे त्याच्या रूपात फक्त फरक आहे, पण बर्फात पण पाणीच आहे आणि हे पण पाणीच आहे, फक्त ते गोठलेलं पाणी आहे. तसं त्या भक्तांनी जे सिद्ध केलेलं जे रूप आहे ना, म्हणजे समजा जे पांडुरंग असेल, तुमचा दत्त महाराज असतील, भगवान शिवशंकर असतील, गणपती बाप्पा असतील, श्रीकृष्ण असतील, कुठलाही देवता असेल तुमचा, तर तो एक निर्गुण निराकार परमेश्वराचं साकार रूप आहे. लक्षात घ्या, हे साकार रूप, सगुण साकार रूप हेला मानव धर्म प्राप्त झालेले असतात. का प्राप्त झालेले असतात? मानवांनी त्याला पूजलेलं आहे. आता हे लय, आता ह्यात आणखीन लय खोलात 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 गेलं ना, लय मोठे मोठे ते विषय आता होत्यात, पण आपण एकदम मोठा घास घेण्याच्या ऐवजी थोडं थोडं थोडे थोडे विषय दरवेळेला घेत जाऊ. तर तुम्ही एवढंच आता समजून घ्या की निर्गुण निराकार परमेश्वर जरी अखिल ब्रह्मांड व्याप्त करून असला तरी सगुण साकार परमेश्वर तुम्ही नामस्मरणाच्या जोरावरती घेऊन जाऊ शकता. हे कोण करू शकतं? तुमचा प्रश्न आहे, हा कोण करू शकतं? प्रकांड साधक पाहिजे, त्याची इच्छाशक्ती दांडगी पाहिजे, तो घाम दगडाला सुद्धा घाम फोडायचा त्याच्यात हे पाहिजे, दम पाहिजे. पुचाट भक्ती करणारा, मिळमिळीत भक्ती करणाऱ्याची हे काम नाही, तो ही गोष्ट कदापि करू शकणार नाही. हे काम तोच करू शकतो की जे म्हणजे वीर साधक पाहिजे, तो थोडक्यात वीर साधक पाहिजे. त्याच्यात असं त्याने जर का बैठक लावली किंवा आसनावर तो बसला तर देवाला सुद्धा थरकाप उडला पाहिजे, अशा पद्धतीचा तो साधक पाहिजे की त्याच्या हट्टापुढं देवाला त्याचं ऐकावंच लागत, असे त्याचे हट्ट पाहिजे. हे कसं हे येतं कुठनं? तुम्ही म्हणताल की अशी इच्छाशक्ती कुठून आणायची? तर अशी शक्ती, इच्छाशक्ती आणायची असती प्रेमातून. त्याच्यामध्ये देवाचं नामस्मरण करून आणि साधू संतांची आणि खऱ्या भक्तांची संगतीत राहून त्याच्यामध्ये तेवढं सामर्थ्य तयार होतं, बळ तयार होतं, तेवढं चिकाटी तयार होती, तेवढं प्रेम तयार होतं की त्याच्या जोरावरती त्याच्यात ती इच्छाशक्ती दांडगी तयार होती. अहो त्याला ती येते त्याच्यात ते ऑटोमॅटिक गुण येतो. म्हणतात कसं काय ते सांगतो तुम्हाला. आता काय उदाहरण द्यावं तुम्हाला? बरं ठीक आहे, एक उदाहरण छानसं आता देवाने सुचवले मला ते सांगतो. एखादा वाघ आलाय आणि एखादी बाई बाळाला घेऊन चालली, त्याच्या वाघाने जर त्याच्यावर हल्ला केला किंवा वाघाने सोडा कुत्र्याने हल्ला केला तर ती बाई त्या कुत्र्याला भेट नाही, ते कुत्र्याबरोबर भांडते, बुक्की बिक्की मारते, कुत्र्याला उचलून आपटेल, मार कुत्रा जिंकल का हरल ती पुढची गोष्ट आहे, पण ती भेणारच नाही. का भेणार नाही? तिचं पोरगं तिच्याबरोबर आहे आणि त्याचं त्या पोरावर असलेलं प्रेम ही ताकद तिची त्यावेळेला बांधणार आहे. आलं का तुमच्या ध्यानात? ती विघ्नांना कधी भेणार नाही, ती ताकद येते. आणि तीच जर बाई एकटी असेल आणि तिला कुत्र्याने नुसतं तिच्याकडे बघितलं तर ते घाबरणार, काळीज लाख लाख करणार तिचं, तिच्यात ते गुण येणार नाही भांडायचा. ते कशामुळे येतो? प्रेमामुळे येतो. जर तुमच्यात तसं प्रेम असेल ईश्वराबद्दल तर तुम्ही ती भांडूची ताकद येणार तुमच्यात, तर हजारो विघ्न तुम्ही तुडवत जाणार. काटं तुडवत गेला तरी तुम्हाला भान राहणार नाही मी काटं तुडवत गेली म्हणून. ते गोस्वामी तुळशीदासांची गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगून टाकतो.
गोस्वामी तुलसीदास ही त्यांच्या बायको त्यांचं इतकं दांडगं प्रेम होतं, लक्षात घ्या, इतकं जबर त्यांचं प्रेम होतं त्यांच्या बायको. तर त्यांची बायको माहेरला गेली तर त्यांना असं झालं तर काय करून काय नाही, ते नदीला पूर आलता, तर त्या नदीच्या पुरातनं ते बायकोला भेटायला गेलते, पण तिथं मढं वाहत आलं. तर त्यांना इतकं प्रेमात धुंद झालते ते की त्यांना वाटलं की ही नावच पाठवली मला बायकोनी तिकडे जायसाठी. ते मड्यावर बसून पलीकडे गेलते, मड्यावर बसून. तिथं गेल्यानंतर धो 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 पाऊस, बायकोवरती माडी होती, तर माडीला एक साप लोंबकळत होता. त्यांना वाटलं की बायकोनी मला वर येण्यासाठी दोरी खाली सोडली, ते सापाला धरून वर गेले. बायकोनी विचारलं की तुम्ही इथं आला कसं काय, नदीला एवढा पूर? नाही म्हणले, तू मला नाव पाठवली होती ना, मी त्या नावावर बसून आलोय. म्हणजे नाव मी नव्हती पाठवली. म्हणजे खालून वर कसं काय आलाय? म्हटलं तू वरनं मला दोरी टाकली होती ना खालनं वर यायसाठी, म्हणून मी वरनं खाली आलो, खालून वर आलोय. म्हणले मी दोरी पण नव्हती टाकली, बघा काय. बघितलं तर सापाला धरून ती महाराज वर गेलतं. मग त्यांची बायकोने त्यांना काय सांगितलं, तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम करताय की तुम्हाला नदी ओलडून आला, तुम्ही मड्यावर बसून आलाय, म्हणजे मी त्यांना पाठवलीच नव्हती, ती नंतर कळलं मड्यावर बसून आलाय, तुम्ही दोरीला चढून वर आलाय, सापाला धरून तुम्ही वर आलाय की दोरी समजून. हेच जर भक्ती तुम्ही रामावर केली असती तर आत्तापर्यंत राम तुमच्या पुढे येऊन तुम्हाला दर्शन झालं असतं, तुमच्याशी बोलला असता, भवसागरातनं पार झाला असता जसा नदी पार करून आलाय तसा, आणि ह्या जन्मातनं तुम्हाला हे झालं असतं, मोक्ष मिळाला असता, ईश्वराची प्राप्ती झाली असती. मग ती तिथनं त्यांनी डोक्यात घेतलं गोस्वामी तुलसीदासांनी आणि कन्वर्ट केली. मग त्यांनी ह्या कलियुगात प्रभू रामचंद्रांचं साक्षात दर्शन घडून घेतलं तुलसीदासांनी त्या प्रेमाच्या जोरावर. फक्त त्यांनी प्रेमाची दिशा बदलली. हेच करायचे आपल्याला, प्रेमाची दिशा बदलायची, त्यातनं मग ती शक्य आहे. तर ही विषय क्लिअर झाला तुम्हाला की ह्याने त्या गोष्टी घडतात, प्रेमाच्या आणि भक्तीच्या जोरावरती हे घडू शकतं. पण जर कपटी भावनेतनं जर काय कोणी करायचा प्रयत्न केला अशा गोष्टी नाही का, की ही देवस्थान इकडून तिकडून न्या तिकडून न्या, यात जर काय ढवळाढवळ करायचा प्रयत्न केला तर हे तुमच्यासाठी घातक होऊ शकतं. जर तुमचा हेतू चांगला नसेल तर. का घातक होऊ शकतं? शक्तिपीठांचे रक्षक काळभैरव आहेत, ठिकठिकाणी भैरवांची स्थापना भगवान शिवांनी केलेली. हे कशासाठी केलेली? दुष्ट हेतूने जर कोणी काय असा काय शक्ती तिथनं नेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या जीविताला सुद्धा धोका होऊ शकतो, तो खानदानात सुद्धा त्याचा नष्ट होऊ शकतं जर हेतू चांगला नसेल तर. पण जर तुमचा हेतू चांगला असेल, तुमचा हेतू शुद्ध असेल तर तुम्ही मोठ्या प्रमाणात शक्तितत्व स्वतःसोबत घेऊन येऊ शकता आणि स्थापित करू शकता, असं पण आहे ते. फक्त हेतू तुमचा चांगला पाहिजे. हे या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, मी जर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.